भरपूर.
या रस्त्याची अवस्था कशी आहे? किती वर्ष झाले?
वर्ष वर्ष झाले.
2 वर्ष होऊन गेले. या रस्त्याने तुम्ही किती वेळा जाता दिवसात ना?
दररोज.
दररोज 2-3 राऊंड होतात ओतूरला.
दररोज जाता. कृषी उत्पन्न बाजार समितीत तरकारी माल घेऊन जाता.
हो.
मग हा जिल्हा परिषदच्या माध्यमातला रस्ता आहे.
आहे ना.
आज कोणी करायला मागत नाही, फक्त मला आमदार व्हायचंय.
नाही ना.
सगळेजण म्हणतात आमदार व्हायचंय, मग रस्ता करायचा कुणी?
हा, एवढं आता काय सांगायचं पण जो आमदार होईल त्याने केलं पाहिजे.
हा रस्त्याचं काम कुणी केलं पाहिजे? लोकप्रतिनिधी जे आहेत आत्ताचे आमदार साहेब अतुल शेठ बेनके यांनी करायला पाहिजे की नाही?
करायला पाहिजे.
हा, मग
करोडो रुपयाचा निधी तालुक्यात टाकलाय, मग या रस्त्यासाठी का टाकत नाहीये? त्यांची करायची इच्छा नाही का? उमरज नंबर 1, उमरज नंबर 2, काळवाडी, पिंपळवंडी इथून संपूर्ण मालाची वाहतूक होते कृषी उत्पन्न बाजार समिती ओतूरला होते की नाही?
लय मोठे खड्डे झाले.
होती ना.
दादा बोला ना, रस्ता झाला पाहिजे की नाही?
नाही, बरोबर होते. झालाच पाहिजे.
बोला वाणी साहेबांना बोला.
झालाच पाहिजे रस्ता. लय मोठा खड्डे झाले भरपूर.
रस्ता किती चांगला आहे?
लय खड्डे आहे रस्त्यात पुढं आणि रस्ता बारीक पण आहे, दोन गाडी बसत पण आहे रस्त्यात.
नाही नाही, मागील 2 वर्षापासून ह्या रस्त्याची अवस्था बिकट झालेली आहे हे माहीत असताना सुद्धा लोकप्रतिनिधी आदरणीय अतुल शेठ बेनके यांनी करोडो रुपयाचे निधी टाकले तालुक्यात. मग ह्या रस्त्यासाठी का नाही? हा रस्ता क्रमांक 257 जिल्हा परिषदेच्या माध्यमात येतो. मोहित ढमाले जिल्हा परिषद सदस्य असताना सुद्धा या रस्ता त्यांनी रिपेअर दुरुस्त केला नाही. आता तर सगळे म्हणतात आम्हाला आमदार व्हायचंय, मग हा रस्ता करायचा कुणी?
बरोबर आहे.
आता ज्याला खरोखर आमदार व्हायचं त्यांनी रस्ता केला पाहिजे.
त्यांनी काम.
सर्वसामान्य नागरिकांना, गाडीवाल्यांना त्रास होतोय, याचा त्रास कोणी सहन केला पाहिजे? आपण सहन करतोय.
बरोबर.
मग या आमदार, ज्यांना आमदार व्हायचंय त्यांनी हा रस्ता दुरुस्त केला पाहिजे. म्हणे किती दिवसात केलं पाहिजे?
पहिलं काम केलं पाहिजे लवकरात.
आता नवरात्र तुमची 4 तारखेला नवरात्र सुरू होते की नाही?
बरोबर.
मग इथून जाणारे हजारो भाविक, तालुक्यातनं येणारे, महाराष्ट्रातून येणाऱ्या नवरात्रीला उमरासाठी त्यांची ह्या खड्ड्यातून त्यांनी जायचं का?
बरोबर.
बोला ना. मग हा रस्ता दुरुस्त केला पाहिजे की नाही? हे खड्डे बुजवले पाहिजेत की नाही?
केला पाहिजे लवकर.
कुणी बुजवले पाहिजेत? जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी अतुल शेठ बेनकेंनी बुजवले पाहिजेत.
बरोबर.
आज त्यांचं कर्तव्य आहे, ते कर्तव्य करतात का?
नाही, अजिबात नाही.
केलं पाहिजे की नाही? मग मतं मागतात कसे?
बरोबर.
आम्हाला आमदार व्हायचंय म्हणतात, मग आमदार कसे होणार? हे खड्डे बुजवले तर तुम्ही मतदान करणार ना. दादा, मागील 2 वर्षापासून हे खड्डे पडलेत.
हो.
जिल्हा परिषदचा रस्ता आहे, जिल्हा परिषद बरखास्त झाली, मोहित शेठ ढमाल्याने याच्यावर काही खर्च केला नाही.
हो. बरोबर. नाही केलं काही.
आता लोकप्रतिनिधी जुन्नरचे अतुल शेठ बेनके आहेत, त्यांनी करोडो रुपयाचा निधी टाकलाय जुन्नर तालुक्यात.
हो. हां. हां.
मग त्यांना हा उमरजचा क्रमांक 257 रस्ता दिसला नाही का? त्यांना मतदान नको आहे का? आमदार व्हायचं म्हणतात की नाही?
हो.
बाळासाहेब दांगटांना आमदार व्हायचंय, शरद दादांना आमदार व्हायचंय.
हां.
शरद दादांची जे सासरवाडी आहे आणि बाळासाहेब दांगट उमरज नंबर 2 आहेत.
हो. हो.
मग या रस्त्याची अवस्था काय? आता नवरात्र आली, 4 तारखेपासून नवरात्र सुरू होईल, या खड्ड्यातनं भाविक जाणार का?
हो.
रस्ता दुरुस्त झाला पाहिजे की नाही?
झाला पाहिजे.
रस्ता दुरुस्त झाला तर तुम्ही मतदान करणार की नाही?
हो.
मतदान नाही तर मतदानावर बहिष्कार टाकणार की नाही?
बहिष्कार. 2 मिनिटं घ्या, 2 मिनिटं.
तुम्ही या रस्त्याने किती दिवस झाले, किती वर्ष झाले जाताय?
आम्हाला झालं आता 25 वर्ष या रोडला.
25 वर्ष झाले माने साहेब, 25 वर्षापासून या रस्त्याने जातात आणि मागील 2 वर्षापासून या रस्त्याची अवस्था वाईट आहे. बरोबर आहे का खोटे?
बरोबर आहे.
जिल्हा परिषद सदस्य कोण होतं? मोहित ढमाले. यांनी निधी टाकला का नाही टाकला? आता तालुक्याचे आमदार कोण आहेत? अतुल शेठ बेनके.
बेनके.
या गावचे माजी आमदार कोण आहेत? बाळासाहेब दांगट, ज्याची सासूरवाडी आहे शरददादा सोनवणे. ती 2 आमदारांची या उमरजशी संबंध आहेत का? त्यांना दिसत नाही का रस्ता? आता नवरात्र आली 4 तारखेपासून महाराष्ट्रातून तालुक्यातून लोक येणार आहेत, येणार आहेत की नाही देवदर्शनाला?
येणार.
मग जर त्यांनी हा रस्ता जर 8 दिवसाच्या आत दुरुस्त नाही केला तर मतदानावर तुम्ही बहिष्कार टाकणार का? उमरज नंबर 1, उमरज नंबर 2, पिंपळवंडी, काळवाडी निवडणुकीवर बहिष्कार टाकणार की नाही लोकसभा विधानसभेच्या? बोला दादा, तुम्ही कुठले?
टाकणार. उमरज.
उमरज नंबर 1.
1.
हा रस्ता, ह्या रस्त्याला जे खड्डे पडलेत, हा ग्रामीण मार्ग क्रमांक 257 हा खामुंडीच्या ग्रामपंचायत मध्ये याची नोंद आहे. जिल्हा परिषद सदस्य कोण होतं तुमच्याकडे?
मोहित शेटामध्ये.
मग मागील 2 वर्षात त्यांनी हा रस्ता दुरुस्त का केला नाही?
तर आता आम्हाला कसं सांगता येईल का?
म्हणजे निधी मिळाला नाही का त्यांनी, त्यांना करायचा नव्हता? बरं, मोहित शेठचं पद गेलं 2 वर्ष, मोहित शेठ आता घरी आहेत, पण तालुक्याचे लोक प्रतिनिधी कोण आहेत आपले?
अतुल शेठ बेनके.
अतुल शेठ बेनके. त्यांनी या तालुक्यात करोडो रुपयाचा निधी टाकला, टाकला की नाही?
हा.
मग हा त्यांना 257चा रस्ता दिसला नाही का? त्यांना उमरज 1, उमरज 2, पिंपळवंडी, काळवाडीचं मतदान नको आहे का?
पाहिजे ना.
मग या रस्त्याला त्यांनी निधी का टाकला नाही? तुम्ही त्यांना दाब का विचारत नाही?
आपल्यालाच आपली कामं पडले तर त्यांना काय जाब विचारत हो?
पण आपल्याला रस्त्याने जायला नको आहे का? या खड्ड्यातनं तुम्ही जाणार का?
जाता जाता काय
तुम्ही मतदान करणार का मतदानावर बहिष्कार टाकणार?
बघू आता.
हा रोड झाला पाहिजे की नको?
हो काय रोड झाला पाहिजे.
हा, जिथे प्रश्न गंभीर तिथे मनसे खंबीर. वाणी साहेब, मागील 2 वर्षापासून खामुंडी ते उमरज नंबर 1 ग्रामीण मार्ग क्रमांक 257 ह्या रस्त्यावर 2 वर्षापासून खड्डे पडलेत. जिल्हा परिषद सदस्य बरखास्त झाल्यापासून या रस्त्याची अवस्था वाईट झालेली आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून हा रस्ता दुरुस्त व्हायला हवाय, पण तिथे कुणीही कुठल्याही प्रतिनिधीने लक्ष दिलं नाही. ह्या उमरज गावचे 1-2 नंबरचे माजी आमदार कार्यसम्राट आमदार बाळासाहेब दांगट, शरददादा सोनवणे ह्या उमरज नंबर 1चे जावई आणि जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी अतुलदादा बेनके साहेब उमरजकरांचं अतिप्रेम असलेलं. परंतु ग्रामीण मार्ग क्रमांक 257 या रस्त्यावरती त्यांनी आज तालुक्यात करोडो रुपयाचा निधी टाकला, पण सदर रस्त्यावरती निधी टाकला नाही.
बाळासाहेब दांगट म्हणतात मला आमदार व्हायचंय, मोहित शेठ म्हणतात मला आमदार व्हायचंय, शरद दादा म्हणतात मला आमदार व्हायचंय, अतुल शेठ बेनके म्हणतात मला आमदार व्हायचंय. तुमच्यापैकी कोणी एक कार्यक्षम आमदार व्हावा ही आमची इच्छा आहे. पण आज 4 ऑक्टोबरपासून नवरात्र सुरू होते. सदर रस्त्याने लाखो भाविक महाराष्ट्रातून जुन्नर तालुक्यातून येणारे आहेत. मग ह्या खड्ड्यातून नवरात्रीसाठी उमरज नंबर 1 मध्ये लोक जाणार आहेत. मग ह्या रस्त्याची जर अवस्था पाहिली तर लोकांच्या निदर्शनास काय येत आहे की या तालुक्याची काय प्रगती आहे, या तालुक्याची काय अवस्था आहे. मग या एका प्रतिनिधीच्या लक्षात आलं नाही का? माझा दुसरा प्रश्न वाणी साहेब, लोकप्रतिनिधीने जर तालुक्यामध्ये करोडो रुपयाचा निधी टाकलाय तर ग्रामीण मार्ग क्रमांक 257 वरती त्यांना निधी त्यांनी का टाकला नाही? शासनाचेच पैसे होते आणि इथून जाणारा हा जो रस्ता आहे काळवाडी पिंपळवंडी उमरज नंबर 1 उमरज नंबर 2 इथून सर्व शेतकरी बांधवांचा माल कृषी उत्पन्न बाजार समिती ओतूरला जातो. हा रस्ता वर्दळीचा आहे. मग या रस्त्याकडे सर्व लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष का केलं? मग त्यांना मतदान नको हवंय का? मग तुम्हाला आमदार व्हायचंय ना, मग आमदार कुणाच्या माध्यमातून होणार आहेत? सर्वसामान्य नागरिकांनी मतदान केलं तरच तुम्ही आमदार होऊ शकताय, नाही तर तुम्ही आमदार होणार नाहीये. जर ह्या चारी पाची गावांनी ठरवलं मतदानावर बहिष्कार टाकायचा, जर हा रस्ता तुम्ही नवरात्र उत्सव सुरू होण्याच्या आत 4 ऑक्टोबरच्या आत जो जो जे आमदारकीला इच्छुक आहेत कुणी पण लोकप्रतिनिधींनी कुणी या रस्त्याला दुरुस्ती करून मुरुम टाका, खड्डे भरा, लेवल करा आणि मग त्यांचा मत मागण्याचा अधिकार त्यांचा प्राप्त होतोय. आज उमरज नंबर 1, उमरज नंबर 2 काळवाडी पिंपळवंडीच्या ग्रामस्थांनी ठरवलंय, जर या रस्त्याची हे 4 ते 5 दिवसात दुरुस्ती झाली नाही तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकत आहोत. ह्या बहिष्कार टाकल्यानंतर एका मताची किंमत काय आहे? जे लोकप्रतिनिधी आहेत, ज्यांना आमदार व्हावं असं वाटतंय त्यांना त्यांची किंमत कळेल. वाणी साहेब, वाईट वाटतंय की करोडो रुपयाचा निधी जुन्नर तालुक्यात लोकप्रतिनिधींनी टाकलाय, मग या ग्रामीण क्रमांक 257च्या रस्त्याला का निधी टाकला नाही हा प्रश्न मला घोगावतोय. फक्त व्हॉट्सअपवरती खामुंडीचे काही लोक विघ्नहर टाइम्सला, उमरजचे काही लोक, जुन्नरचे काही लोक, ओतूरचे काही लोक फक्त गप्पा मारतात, चॅटिंग करतात. अरे पण मैदानात उतरा, रस्त्यावर या आणि रस्त्यावर काय अवस्था आहे ती बघा की सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न रस्त्यावर सोडवा. नुसते व्हॉट्सअपवरती तुम्ही चॅटिंग करू नका. रस्ता कधी दुरुस्त होणार? वाणी साहेब, मी आज परत विनंती करतोय तुमच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी अतुल शेठ बेनके यांना की बेनके साहेब, आपण तरी सदर रस्त्याकडे 2 ते 3 दिवसामध्ये पडलेल्या खड्ड्यांवरती मुरुम कच मटेरियल टाकून हे खड्डे पूर्ववत करा, का जेणेकरून 4 ऑक्टोबर पासून जी नवरात्रीचा कार्यक्रम उमरज नंबर 1 उमरज नंबर 2 मध्ये सुरू होणार आहे, येणाऱ्या भाविक भक्तांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या. <laughs>
भरपूर खड्डे झाले, गाडीचं टायर बाहेर निघत नाही वेळ अशी तारा झालेली आहे कमीत कमी.
मग याची दखल कुणी घेतली पाहिजे? ज्याला आमदार व्हायचंय त्यांनी घेतली पाहिजे की नाही वेळेत?
हो हो, बरं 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 बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे,
की कुणी आपण सर्वसामान्यांनी ज्यांनी पद लोकप्रतिनिधी पद उपभोगलीत मग त्यांनी हे खड्डे बुजवले पाहिजेत ना.
बरोबर बरोबर. बुजवले पाहिजे, बुजवले पाहिजे.
आता जे इच्छुक आहेत आमदारकीला मग त्यातला कोण पुढे येतोय आणि आता हे खड्डे बुजवतोय आपल्याला ते बघायचंय आणि मग लोकांकडे मतं मागा.
हो हो, बघायचे. हो हो, आधी हे काम करा मग मत मागा.
आधी पहिले हे काम करा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नवरात्र आली 4 ऑक्टोबर पासून
नवरात्र आली आहे आमची नवरात्री आली आहे. नवरात्रामध्ये जर अशी तारा असेल तर काय इज्जतीचं खोबरं आहे पूर्ण आमच्या गावाचं.
आणि पुढील येणाऱ्या विधानसभेच्या याच्यावरती आम्ही बहिष्कार टाकणार. तुम्ही सगळ्या गावांनी विचार करा.
बरं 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 बरं, हो हो हो, नाही नाही, झालं पाहिजे.
वाणी साहेब नमस्कार. काय म्हणताय?
दादा, मागील 2 वर्षापासून या रस्त्यांवरती खड्डे आहेत. जिल्हा
नाही नाही नाही, आई तुमचं चुकीचं आहे. 2 वर्ष नाही, 6 महिन्यापासून हे खड्डे पडलेत, पण त्याच्याकडे नक्कीच दुर्लक्ष आहे.
हा
तर त्याच्या बाबतीमध्ये आता एक पाठीमागच्या पंधरवड्यामध्ये अतुल शेठ मला भेटले, तेव्हा मी त्यांना बोललो, म्हणलं नक्कीच आपण याची डागडुजी करूया.
बरोबर आहे.
आणि पाठीमागच्या हो नाही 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 15 दिवसापूर्वी भेटलोय, 6 महिन्यापूर्वीपासून जे खड्डे, याच्या अगोदर खड्डे कमी होते, आता आमचे रोज अपडाऊन इथं, तसं काय आता नाही.
6 महिन्यापूर्वी तुम्ही अतुल बेनकेंना भेटले, हा बसून हे खड्डे आहेत, बरोबर आहे की नाही? हा बरं. अतुल बेनकेंनी तालुक्यात करोडो रुपयाचा निधी टाकलाय.
बर, अच्छा, हो बोला ना.
तुम्ही व्हॉट्सअपला वाचलाय की नाही, पाहिलंय की नाही? ओतूरसाठी 10 कोटी, जुन्नरसाठी 15 कोटी, खांबुडीसाठी 2 कोटी, आळेफाट्यासाठी 4 कोटी टाकले की नाही?
हा
मग हा ग्रामीण रस्ता क्रमांक 257 ला का निधी टाकला नाही?
टाकले ना ते आता बोललेत मला, मी तुम्हाला त्याच्या माध्यम कुठल्या माध्यमातून टाकणार हे नाही मी सांगू शकत तुम्हाला, पण ते बोललेत का याच्यासाठी मी काहीतरी वापरतो म्हणून.
कधी टाकणार? मला एक सांगा की 4 ऑक्टोबरला यात्रा सुरू होते नवरात्र, मग या खड्ड्यातून भक्तगण जाणार का?
हो नक्कीच ते नवरात्राच्या अगोदर आमच्या मी माझ्या दृष्टीने ऐका ऐका ना, आज माझं ऐका ना थोडस.
झाला पाहिजे की नाही? मग तुम्ही अतुल बेनके साहेबांना फोन करून सांगा. हा,
याच्या पूर्वी नवरात्र झाली, याच्या अगोदर नवरात्रामध्ये आहे ना ही लोक खड्डे बुजवले करतात, बुजवतात.
कोणी बुजवले?
पण ते PWD बुजवते, ते अनु कोण बुजवते मला माहिती, PWDचा रस्ता नाही.
त्यांचा संबंध नाही. हा जिल्हा परिषदचा रस्ता आहे.
नंबर 2 पासून तर याच्या पण अहो ऐका ना, तुम्ही ऐका ना, तुम्ही बोलताय मला पण बोलू द्या ना.
चुकीची माहिती देऊ नका. जे PWDचा काही संबंध नाही. हा हा बोला.
नंबर 2 पासून पुढे खामुडीपर्यंत PWD रस्ता नाही, मान्य आहे मला, पण तो कुठल्या माध्यमातून बुजवले जातात खड्डे, हे बुजवले जातात.
तुम्ही
मी तुम्हाला क्रॉस पण जात नाही आणि कोणाला साथ पण देत नाही.
आता अतुल शेठ,
हे रस्ते व्हायला पाहिजे गरजेचे.
आमदार अतुल बेनके यांच्याकडे मागणी काय?
कोणाची त्याच्या अगोदरच्या मागणीला मी रस्त्यासाठी बोललोय त्यांना, तुम्ही लागलं तर त्यांच्याशी सविस्तर बोलू
तुमची मागणी काय बेनके साहेबांकडे?
आज काय मागणी?
शकता.
आज काय मागणी?
आजची मागणी सांगा.
आज काय नाही मागणी रस्त्यासाठी त्यांच्याकडून अपेक्षा आहे की त्यांनी रस्ता.
खड्डे बुजवावेत किमान
ओके,
खड्डे 2
खड्डे.
नक्की, thank you sir.
दिवसात बुजवले गेले पाहिजेत.
Okay.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.